नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो हे बघा, हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर तुमच्या प्रत्येकाच्या घरी मित्रांनो आज चक्की असणार आहे. मित्रांनो या आठवड्यात जर तुम्हाला या आठवड्यात चक्की पाहिजे असेल मोफत तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो आपल्या चॅनलबद्दल फक्त एक दोन शब्द सांगतो. हे बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांबद्दल, गव्हर्नमेंट स्कीमबद्दल माहिती सांगितल्या जाते. तरी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करून टाका व सर्वांनी लाईक करा मित्रांनो. ठीक आहे, चला सर्वांनी लाईक करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या सरकारी योजना तुमच्या यूट्यूब चॅनलच्या होम पेजवर किंवा तुम्हाला मिळतील व तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल व तुमच्यासाठी जी योजना शासनाने काढली त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, हे सर्वांना मी नम्र विनंती करतो. चला आता सर्वांनी सबस्क्राईब केलंच असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. व्हिडिओला सुरुवात करतो. बघा मित्रांनो, आज तुमच्या घरामध्ये जर तुमची म्हणजे प्रत्येक, आता हे प्रत्येकासाठी याच्यासाठी आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाला आई, प्रत्येकाच्या घरी आई असते, म्हणजे ही महिलांसाठी योजना आहे, परंतु प्रत्येक पुरुषाच्याच फायद्याची आहे. हे बघा, ही याचा लाभ सर्व कॅटेगरीच्या महिलांना होणार आहे, सर्व कॅटेगरीच्या महिला. त्याच्यामध्ये तुमची आईसुद्धा आलेली मित्रांनो, तुमची बहीणसुद्धा आलेली आहे, ठीक आहे, तुमची मैत्रीण वगैरे सुद्धा आलेली आहे. तरी सर्व कॅटेगरीतल्या महिलांनी O B C, O B C असो, ओपन असो, एस सी असो, एस टी असो, सर्वांसाठी योजना आहे आणि मोफत आहे मित्रांनो, फुकट आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर याच्यानंतर ही चक्की जर तुमच्या घरी आली मित्रांनो तर तुम्हाला उद्योग सुरू करता येईल, स्वतःच्या छोट्या पिठाची गिरणी सुरू करता येईल, रोजगार निर्माण करता येईल व पैसे कमवता येतील या योजनेअंतर्गत ही चक्की जर घरी आणली तर. आता नेमकं फॉर्म कुठं भरायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला सर्व सांगतो फॉर्म कुठं भरायचा आहे, कुठे जर फॉर्म भरला तुम्हाला फायदा होईल, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही गावात राहत असाल तर तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागेल व पंचायत समिती या ठिकाणी जाऊन मोफत पिठाची गिरणी वाटप योजना सुरू आहे या ठिकाणी फॉर्म भरावा लागेल. आता डॉक्युमेंटसुद्धा मी सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी. त्याच्यानंतर जे सिटीत राहणारे आहेत त्यांना जिल्हा परिषदमध्ये जाऊन या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, जिल्हा परिषदमध्ये जाऊन, ठीक आहे. मोफत पिठाच्या गिरणीचा त्यांनासुद्धा या ठिकाणी मोफत फ्री ऑफ कॉस्ट पिठाची गिरणी भेटेल. तर बघा मित्रांनो, डॉक्युमेंट काय काय आहे. तर डॉक्युमेंट असे आहेत त्याच्यामध्ये मित्रांनो, तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक, त्याच्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट व राशन कार्ड. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राशन कार्ड हे तुम्हाला लागेल.
इत्यादी डॉक्युमेंट सांगितलेले आहे मी, ration card, Aadhaar card, bank passbook आणि कास्ट सर्टिफिकेट. बस इत्यादी डॉक्युमेंट असले ना, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदमध्ये जाऊन हा फॉर्म भरून टाकायचा. हा फॉर्म जर तुम्ही भरला मित्रांनो, तुम्हाला मोफत मोफत फ्रीमध्ये पिठाची गिरणी भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचू शकता मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, चला तर चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.